या या या.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी दिवशी आपण पाहतोय जो आझाद मैदानावर या ठिकाणी पावसामुळं जी गैरसोय होती आंदोलनकर्त्याची, त्यासाठी हा या ठिकाणी मंडप जो आहे तो वॉटरप्रूफ मंडप या ठिकाणी उभारण्यात येतोय आणि माझ्यासोबत काही आंदोलनकर्ते देखील माझ्यासोबत आहेत, नियोजनकर्ते बाळासाहेब चव्हाण देखील माझ्यासोबत आहेत. दादा, काय प्रतिक्रिया, अडचण कशी निर्माण होती, आत्ता या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात येतोय?
मला तुमच्या सूर्योदयाच्या मा चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मुंबईमध्ये मराठा समाजाची येवालना म्हणजे त्याला काहीच किंमत न दिल्यासारखं या सरकारनं आम्हाला वागवलं. इथं जे दादाला दादासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांसाठी जो मंडप टाकलेला आहे तो पण आमच्या समाजानं टाकलेला आहे, आमच्या इथल्या बांधवांना टाकलेला आहे. तर हे सुद्धा आत्ताचं जे तुम्ही काम बघताय, आता तुम्हाला जे काम कॅमेऱ्यामध्ये दाखवलं आहे, हे काम आम्ही जे करून घ्यायला लागलो, हा हे सुद्धा आमच्या समाज बांधव समाज बांधव बांधवांनीच हा मंडप हे केलेला आहे. एकदा मंडप दाखवा कॅमेरामन, तुम्ही मंडप दाखवा. हे सगळे आमचे स्वतः लोक आमचे बघा काम करतात सगळे आणि सगळे लोक स्वतः काम करून घ्यायला लागलेले आहेत. तर मला तुमच्या माध्यमातून मला सरकारला एक सांगायचं आहे की आज आज जर आज संध्याकाळपर्यंत जर तुम्ही निर्णय नाही दिला तर आमचंसुद्धा आंदोलन आता उग्र होणार आहे. उग्रम नाही म्हणता येणार, शांततेत आम्ही आंदोलन करणार आहेत आणि शांततेत आंदोलन करूनच आम्ही आमचा हक्क बजावणार आहेत. तर मला जे गावाकडे राहिलेले लोक आहेत त्यांनी आज, उद्या आणि परवा त्यांनी सगळ्यांनी मुंबईला निघायचं आहे, ही मी या सूर्योदयाच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो आणि नम्र आवाहन करतो.
अजित पवार गटाचे नेते देखील माझ्यासोबत आहेत. काय या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या उपोषण स्थळावर आलात, काय चित्र पाहताय सध्या?
आज आम्ही सगळेजण इथं आलो आहे. आदरणीय मनोज दादांची भेट घेतली, त्यांची प्रकृती पाहिली. आज चौथा दिवस आहे आंदोलनाचा आणि दादांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चाललेली आहे. माझी या निमित्तानं शासनाला विनंती आहे, आज महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज रस्त्यावरती आला आहे, मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. आज महाराष्ट्रातला बहुतांशी मराठा समाज मुंबईमध्ये एकवटलेला आहे आणि सगळ्यांची जी मनोजदादांनी जी मागणी केली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि हे आरक्षण देण्याच्या बाबतीत सरकार थोडं निष्क्रियता जाणवते सरकारची. माझी सरकारला या निमित्ताने विनंती राहील की आता याचा आणखी अंत बघण्यामध्ये अर्थ नाही. जर तुम्ही मराठा हां
याच्यामध्ये असं देखील बोललं जातंय की जे दहा टक्के आरक्षण आहे ते सरकार म्हणतंय आम्ही टिकू, मात्र ओबीसीतून आरक्षण हे शक्य नाहीये.
सरकारने ही आडमोठी भूमिका आता घेऊन चालणार नाही, कारण शेवटी मनोज दादा आणि महाराष्ट्रातला सगळा
असं देखील चर्चा जे आहे ते होताना पाहायला मिळते. विरोधी गटाचे नेते येऊन सरकारवर बोलतायत, सरकार नकाराची भूमिका देतंय, मात्र यामध्ये चांगले जे महत्त्वाचे नेते मंडळी आहेत, आमदार असोत किंवा खासदार असोत, यांनी कुठंतरी एकत्रीकरण येऊन याच्यामध्ये तोडगा निघतो की नाही या समाजाला, या महाराष्ट्राला सांगायला पाहिजे आणि अशी बैठक व्हायला पाहिजे, ही तरी प्रामुख्याने मागणी आहे का?
शंभर टक्के ही प्रामुख्याने मागणी राहील. आणि आजसुद्धा आम्ही बघतोय की सगळे जे जे आमदार आम धन्यवाद.
ओके ओके धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
असलेल्या प्रतिक्रिया आपण पाहतोय, मात्र सर्वपक्षीय नेत्यांची बैठक या ठिकाणी व्हायला पाहिजे. जो समाज आज या ठिकाणी उघड्यावर झोपतोय, जे समाजाचे हाल होत आहेत, हे हाल कुठंतरी सर्वपक्षीयांची बैठक झाल्याच्या नंतर हे कुठंतरी निकाल जो आहे तो महाराष्ट्रासमोर येईल. ओबीसीतून आरक्षणाची ही काय मागणी आहे, शक्य आहे किंवा नाहीये, आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मुडिया, मुंबई.